हॅलो.
त्यामुळं लोकशाही जर टिकवायची असेल, मजबूत करायची असेल,
हॅलो.
शाश्वत ठेवायची असेल
हाँ बोलो.
तर
हाँ बोलो तो.
प्रसार माध्यमं ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. ते शासन आणि जनतेमधला दुवा असतात,
हो.
शासनाच्या व्यथा सरकारपर्यंत पोचवतात आणि सरकारचं काही चुकलं तर त्यांच्या वाभाडी करायलाही ते कमी पाडत नाही. ही त्यातली मुख्य परिकल्पना आहे.
नाही.
आज प्रसार माध्यमांच्या समोर दोन महत्त्वाचे आव्हान आहेत, त्याबद्दल मी दोन्ही विषयावर मी थोडंसं बोलायचा प्रयत्न करणार आहे.
नाही आलेला.
एक, खरोखरीच प्रसार माध्यमं स्वायत्तपणे, स्वतंत्रपणे, निर्भीडपणे काम करू शकतील का किंवा आज करू शकतायत का, हा एक लोकशाहीतला एक प्रमुख प्रश्न आहे. आपण जरी म्हटलं की चौथा स्तंभ आणि लोकशाही मजबूत करण्याचा एक महत्त्वाचा खांब आहे, स्तंभ आहे, तरी ते काम ते करतायत का, किंबहुना त्यांना करू दिलं जातंय का नाही, त्यांना काही व्यावहारिक अडच-, व्यावहारिक अडचणी आहेत का, हा एक पहिला पैलू आहे. त्यामध्ये राजकीय संदर्भ आहेत, त्यामध्ये आपली लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यमं एखाद्या पक्षाला कशी मदत करू शकतात, कसं विरोध करू शकतात वगैरे, हे सगळे त्याचे पैलू आले. पण तोच त्याच कारणामुळे आपण त्याला चौथा स्तंभ म्हणतो. जितक्या निर्भीडपणे समाजाच्या हिताचं पत्रकार रक्षण करतात.